वीस तारखेला जी मुंबईला मीटिंग होती, खरंच मला माझ्या घरगुती कारणामुळे जाता आलं नाही. माझी बोर्डात चर्चाही झाली होती की मला सव्वीस तारखेला घरी कार्यक्रम आहे आणि त्यामुळे मी सत्तावीसला दुपारी येईन, पण तो कार्यक्रम लांबल्यामुळे मला सत्तावीसला जाता आलं नाही, हे तितकंच खरं आहे. पण याचा अर्थ असा नाही की बोर्ड मीटिंगमध्ये काय झालं हे संचालकांना कळू नये. आज आपण इतक्या अत्याधुनिक युगामध्ये वावरतो की एखाद्याने फोन जरी करून कळवलं असतं की हे हे विषय बोर्डामध्ये झालेले आहेत आणि असं असं ठरलेलं आहे तर तरी चाललं असतं, पण तसंही त्यांच्याकडनं काही कळवण्यात आलेलं नाहीये. आणि नंतर त्यांनी आल्यावरती सुद्धा असं काही कुठेही जाहीर केलेलं नाहीये. सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय ठेवण्यात आलेला आहे, पण त्याच्या आधी ते जाहीरही करू शकत होते की बोर्डाच्या मीटिंगमध्ये असं ठरल्यामुळे आम्ही निर्णय कॅन्सल करतोय. कारण मला वाटते कालच्याच पेपरमध्ये काहीतरी वाढीव दुधाचं बातमी आली, त्याच्याऐवजी बातमी दिली असती तर चांगलं झालं असतं.
तुमच्या इंग्लिश बोलण्यावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि दुसरी गोष्ट, यामागे तुमचा काय दुसरा हेतू शकतो असं
अ, मला सांगा की अ, जे संचालक ज्या ज्या
आता इंग्लिश मी बोललेच कुठे?
देखील ते म्हणले.
माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे, मी इंग्लिश. अच्छा, कालचं जर मी वाचून दाखवलं, कालचं जे मी वाचून दाखवलं त्याच्यामध्येच इंग्लिश लिहिलं होतं, ते मी मराठीत कसं ट्रान्सलेट करून वाचणार? मी आहे तसंच वाचलं.
सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यासाठी त्यांचा निवडणुकीचा हेतू असावा अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर करण्यात आला.
असं आरोप त्यांनी केला आहे.
हे बघा, सगळ्यांना माहिती आहे गोकुळची सर्वसाधारण सभेच्या आधी मी पत्रकार परिषद घेते, ही काय मी पहिल्यांदा घेतलेली नाही आहे. सलग तीन वर्ष मी हेच करत आलेली आहे. बोर्डामध्ये प्रश्न मांडणं, बोर्डामध्ये उत्तरं मिळणं आणि ज्या काही चर्चा होतात त्या बंद खोलीत असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. पण ते प्रश्न विचारलेले आहेत, गोकुळचा कारभार कसा चाललेला आहे हे जनतेसमोर येणं सुद्धा मला तितकंच महत्त्वाचं वाटतं. म्हणून मी पत्रकार परिषद घेते, लोकांच्या समोर प्रश्न मांडते आणि मी जनतेत संपर्क दौरे करत असते, केवळ या या कारणासाठी की लोकांच्या पर्यंत हे प्रश्न पोचले पाहिजेत आणि या लोकांनी त्यांना उत्तरं दिली पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना की गोकुळचे खरे मालक कोण असतील तर हे दूध उत्पादक आहेत, तर दूध उत्पादकांना पण कळलं पाहिजे ना संघ कशा पद्धतीने वाटचाल करतोय.
आपण सभासदांसोबत खाली बसणार आहात की वरती संचालकांसोबत असणार आहात?
माझ्या जर ठरावधारकांना सभासदांना योग्य जागा मिळाली तर मी वरती जाऊन बसेन त्यांच्याबरोबर. जर यांनी नेहमीप्रमाणे आधीच सभासद भरून ठेवले असतील तिथे तर कदाचित मला यांच्यासोबत उभं राहावं लागेल.
विरोधी गटातील सभासदांना आत सोडलं जात नाही असा आरोप आता तुमच्या सभासदांकडून केला जातो.
तुम्ही म्हटला.
मग ते चेकिंग चांगलं झालं पाहिजे, कारण माझे पण ठरावधारक आहेत. असं होऊ शकत नाही इतके वर्ष आम्ही गोकुळमध्ये आणि आमचा एकही जेन्युन ठरावधारक नाही, असं हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या बरोबर आलेले सुद्धा आमचे ठरावधारक आहेत, त्यांचं पाहिजे तर तुम्ही चेकिंग करा. खरं त्यांना जर आतमध्ये बसायला जागा नसेल तर मी मागच्या टाइमला पण सांगितलं, हे खरोखर संशोधनाचा विषय आहे. माझ्या मला काल रात्री मेसेज आला की दीड हजार बोगस पासेस वाटण्यात आलेले आहेत सत्ताधाऱ्यांच्याकडून म्हणून, तर कुठेतरी याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? सत्ताधारी अ, विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देतील, सामान्य सभासदांच्या शेतकरी दूध उत्पादकांची उत्तरं देतील असं वाटतं का, ज्या पद्धतीनं अ, अ, त्यांच्याकडून उत्तरं येत आहेत आता किंवा ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये?
मला असं वाटतंय की ते सांगतील. सभासदांना जे प्रश्न होते ते त्यांनी लेखी विचारलेले आहेत, आम्ही त्यांना लेखी उत्तरं द्यायला लागलेलो आहे. हे त्यांचे टिपिकल उत्तर येईल. आणि मला अपेक्षा आहे किंवा आशा आहे की इथे त्यांनी मला नाही बोलून दिलं तरी माझ्या ठरावधारकांना त्यांनी बोलून द्यावं. माझ्यासोबत जे आहेत त्यांना एक चार पाच लोकांना जरी त्यांनी बोलून दिलं आणि त्याची जर समर्पक उत्तरं आम्हाला मिळाली तर काही प्रश्न येत नाही.
तुम्ही काल म्हटला की संचालक कारवाई पुढे नेली तर संचालक मंडळ बरखास्त झालं असतं, तर त्याच्यावर ते देखील म्हटले की तुम्ही बरखास्त झाला. काय म्हणाला?
झाले असते ना, मी पण झाले असते त्यांच्यासोबत, पण मला ते माझं संचालकपद टिकावं म्हणून नाही केलेलं आहे मी. पाहिजे तर उद्याही आपण चौकशी लावू शकतो, पण एक वर्ष त्यांना द्यायचं होतं कारभार करायला मला शांततेत. अजून दीड वर्ष बाकी आहे माझं आता.
ठीक.